काय नाही.
सीझनचा पहिला आंबा आमच्या घरी आला आणि इकडे बघा आमचं, लगेच आम्ही तुटून पडलो. गोडे आता तोंडावर फोडी येणार,
येऊ द्या.
पण आंबा काय सोडायचा नाही. सीझनचा पहिला आंबा आमच्या घरी आलाय आणि आमच्या मॅडम मजेत खातायत. आणि मला एक निरागस प्रश्न विचारते, मम्मी आंबे खाल्ल्यावरती तोंडावरती फोडके येतात, तर त्याचं उत्तर सांगते तिला बाई, कारण की आंबा हा कसा असतो?
गोड.
गोड असतो. आंबा गोड असतो हे मला पण माहिती आहे, पण आंबा आहे ना हा गरम असतो.
गरम थंड आहे.
हम्म. थंड आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, थंड होईल. स्वराने ना मला दोन दिवसापूर्वी एक रील दाखवली होती, मस्त आंब्याची कुल्फी बनवलेली, ती रील दाखवलेली. आणि आता तिचं चालू आहे, आंबे आहेत ना रील बनव, रील बनव नाही, आंबे आहेत तर कुल्फी बनव आणि रीलमध्ये दाखव. जसा आंब्याचा सीझन चालू झाला होता तसाच स्वराचं चालू होतं, मम्मी आंबे घेऊन ये ना, आंबे घेऊन ये ना. म्हटलं अरे ते तो नवीन नवीन आंबे येतात ते पूर्ण याच्यामधले असतात, कशातले असतात? केमिकल फ्री नसतात, केमिकलमध्ये असतात. नंतर आणू. पण हिला दम नावाची काही <laughs> गोष्ट नव्हती, दम नावाचा प्रकार नव्हता हिच्याकडं. आणि फायनली आंबे घरात आलेत, मॅडम खातायत आणि ती खाताना बघून मला एकदम असं हॅप्पी वाटतंय. चला तिची एक विश पूर्ण झाली. आणि सेम मॅडम व्हिडिओ काय येत नाही, मॅडम व्हिडिओ काय येत नाही, तर मॅडम जाम बिझी असते तुमची, त्याच्यामुळे मॅडमला व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही असं म्हणावं लागेल मला. आणि आमची आंबे आम्ही जोरदार खातोय. कुई शिल्लक राहील का? का कुई पण जाईल पोटामध्ये, मग झाड उघड, झाड असं उगवल.
आंब्याचं झाड लावून नाही तुळशीत.
जे तुळशीची कुंडी आहे त्याच्यामध्ये तिला आंब्याचं झाड लावायचं, असं काही होत नसतंय. लहानपणी सगळे म्हणायचे बिया जर पोटात गेलं तर त्याचं झाड उगवतं, बोराच्या बिया पोटात गेल्या की झाड उगवतं, आंब्याची बी तशी पोटात गेली की झाड उगवल. <laughs> ती गळ्याचं अडकण, स्वरा ती ती कशी पोटात जाईन गळ्यात अडकण.
गळ्यातच अडकन ती.
आणि मी तर बिना आंबा खाता मला फोड यायलात काय माहिती, त्याच्यामुळे आपण तर काही खाणार नाही.
त्यामुळे स्किन केअर करायची असते.
स्किन केअर करायची असते स्वरा मला सांगते, पण मम्मी खरंच ऐकत नाही. मम्मीला स्किन केअर करायचा सुद्धा कंटाळा येतो.
मम्मी घरी आली का आळशी होते, इतकी आळशी इतकी आळशी का विचारूच नका. खूप घरातली कामं करायची असतात. घरी गे घरी आले ना की असं मला पटकन होतं बरं का, की आत्ता मी पट
दुसऱ्या महिने आंबे का नाही येत?
दुसऱ्या महिन्यात म्हणजे
म्हणजे की ऑक्टोबर नोव्हेंबर.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आंबे येणारच नाही. आंब्याचा सीझन हा उन्हाळ्यात चालू होतो.
का?
आंब्याचा सीझन, जांभळाचा सीझन, करवंदाचा सीझन हा फक्त का त्याचं उत्तर माझ्याकडं नाही आहे.
का?
काचं उत्तर माझ्याकडं नाही आहे. काचं उत्तर तुझ्याकडं असेल तर तू मला दे. आणि कपाटापाशी बसले तर तिकडं पण मीच दिसते, स्वरा पण दिसते आंबे खाताना.
हे
नाही दाखवत तुला. खरं सांगू का, मी आहे ना माझ्या मानाच्या दुखण्याने खूप त्रस्त आहे. ते मानाचं दुखणं काय माझं राहत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायची ना इच्छा होत नाही अजिबात. आणि घरात काम करायचं म्हटलं ना तरी पण ती मान दुखतच राहते. काहीतरी सजेशन सांगा यूट्यूब फॅमिली. काय होतंय?
काय नाही काय नाही.
काय नाही होत ना, नशीब. स्वराचं आहे ना स्कूल संपलंय, पण ट्युशन चालू आहे. ती म्हणती सुट्टी काय एन्जॉय करायला भेटत नाही, काय करू मी, लहान होते तेच बरं होतं. टाकीमध्ये पाणी आलंय, पाणीवाला सांगायला आलाय पाणी आलंय, पाणी भरा. जेवण काय बनवू मॅडम, आंबे खाऊनच खुश आहे बाई. आणि मला स्वरानी आहे ना स्ट्रिक्टली सांगितलंय, तिची स्कूल संपलं ना तिने मला स्ट्रिक्टली सांगितलंय, मम्मी सकाळी सहा वाजता उठ आणि गार्डनला जा, एक्सरसाइज कर, तुझं वजन कमी कर, खूप हेवी <laughs> वजन झालंय तुझं. पण मम्मी तुम्हाला सांगू का, स्वराचं स्कूल बंद झालंय पण तिचे ना ट्युशन्स चालू आहेत. किती दिवस आहे?
नाहीये नाहीये.
नाहीये? मग तू तर आज गेली होती ते.
ते बी टीचर नव्हतं बोलायला तरी पण गेलते.
अच्छा, टीचरनी नव्हती बोलवलं तरी पण गेली होती, कारण की हिला खूप म्हणजे खूप शौक आहे स्कूलमध्ये जायचा. लहानपणी पण ज्या दिवशी स्कूल बंद असायचं ना ट्युशनला जायचा खूप शौक आहे, कारण की ट्युशन टीचर तिची खूप चांगली, खूप म्हणजे खूप चांगली आहे.
स्कूल नाही ट्युशन.
आणि लहानपणी लहानपणी पण ती आहे ना काय करायची माहिती आहे का, स्कूल नसलं ना, संडे असलं ना सिनियर ज्युनियरला, तरी तिला शाळेत जायचं असायचं. तरी तिला आम्ही परवा वैतागून वैतागून स्वरा सुट्टी आहे, टीचरनी सांगितले का नाही सांगितलं, अशी करायची.
आणि थंडीचा थंडी नाही, आता कोणता सीझन चालू झाला, समर वॅकेशन चालू झालेलं आहे, तर तुला कुठं जायचं आहे का?
Wet and joy.
Wait and joy. महागडं ठिकाण नाही, स्वस्त ठिकाण सांग.
Excel world.
Excel world तर सगळ्यात महाग आहे, स्वस्त ठिकाण सांग, जाऊया.
Water park.
हा वॉटर पार्कमध्ये जाऊया. कोणतं वॉटर पार्क चल?
कोणतं पण चांगलं असेल तिथं.
तरी तुझ्या मते कोणतं चांगलं असेल? स्वरा मला महागड्या वॉटर पार्कचं सजेशन देते, पण मला महागड्या वॉटर पार्कमध्ये नाही जायचं आहे. आपलं बजेट लो बजेट आहे, त्यामुळं स्वस्त जिथं हजार दोन हजारात खर्च होईन, कमी होईन.
हजार दोन हजार.
हां हां तू सांग ना मग कुठं जायचं.
हजार दोन हजार.
मग ठीक आहे, शंभर दोनशे. एक काम कर, घरात आहे ना आपले दोन टप आहेत, ते दोन टप भरायचे.
हा नाही.
काय नाही,
वॉटर किंगडम.
वॉटर किंगडम पण महाग आहे. स्वस्त ठिकाण दोन हजाराच्या बजेटमध्ये आवरलं असं सांग. ती मला म्हणून तू घरीच बस, मला नाही जायचं कुठं, तू पण घरी बस.
वॉटर किंगडम आहे.
किती?
बघू नका मग.
हां आता ही आहे ना गुगलवरती बघतीये किती प्राईज आहे, काय प्राईज आहे ती. आणि चला बाबा, आंब्याचा सीझन चालू झाला, म्हणजे सीझनचा पहिला आंबा आमच्या घरात आलाय. मॅडम खुश झाल्यात. तिचं चालू आहे आंबरस बनव, आंबरस बनव, काही ना काही चालू आहे. त्या आंब्याचं काहीतरी बनव बाई बनव.
एक हजार सहाशे.
एक हजार सहाशे ते एकटीचंच आहे तुझं.
दोन जणांचं.
दोन जणांचं एक हजार सहाशे कसे असेल? लो बजेट, लो बजेट आणि हॅपीनेस खूप सारा.
एसल वर्ल्डला चल.
Excel world, Excel world low budget नाही आहे.
मम्मी तर बघू ना आपण.
काय कुठं जायचं सांग तू मला.
किती मस्त मस्त लावले.
जाऊया जाऊया.
सपन्यामध्ये जा.
स्वप्नामध्ये कशाला जायचं, प्रत्यक्षात जाऊया. जाऊया म्हणल्यावरती जाऊया. स्वराला एकदा प्रॉमिस केलंय तिला घेऊन जायचं तर घेऊन जायचं.
हा कधी?
शिर्डीला जाऊया.
काय रे तुमचं?
मग पैसे खर्च करायचं देवस्थानाच्या ठिकाणी खर्च करायचं.
अरे रोजच तो जातो मग.
रोज कुठे शिर्डीला जातो?
म्हणजे नेहमी तर जातो.
नाही, तू शिर्डीला कधी गेली? पैसे खर्च करायचे ते पाण्यामध्ये काय खर्च करायचे.
जा मग. मग कशाला बोलती मला?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वॉटर पार्कला तू कधी गेलीच नाही? पिकनिकला कोण गेलं? पिकनिकला कोण गेलं? यांची पिकनिक आता शाळेची पिकनिक नेहमी आता काय एक नवीन निघाले, वॉटर पार्कला जातात. पहिले आमच्या टायमाला पिकनिक असायच्या ज्या प्रत्येक देवस्थानला जायच्या, कुठल्या किल्ल्याला दर्श किट किल्ल्याला हे करायला जायचं.
किल्ला बघायला जायचं. आजकालच्या शाळेमध्ये नवीनच सिस्टीम आहे, येऊन जाऊन त्यांचे पिकनिक कुठं तर वॉटर पार्क, ऐतिहासिक ठिकाणं दाखवतच नाही का असं?
मला काय माहिती, त्यांना विचार.
आमच्या टायमाला असायचं, एस टी असायची लालपरी, शंभर दीडशे रुपयात आम्ही पूर्ण फिरून यायचं दोन तीन तालुके. पण तुमच्या इकडे एका दिवसात एवढं दोन दोन अडीच अडीच हजार रुपये घेतात एका एका दिवसाचे. आणि येत सकाळी जायचं संध्याकाळी यायचं. जायचं कुठं तर जायचं कुठं? रिसॉर्टला. पोरांना नुसतं रिसॉर्ट दाखवतात. रिसॉर्ट काय पोरांनी बघितलंच नाही का कधी? न्या ना जरा ऐतिहासिक जागेवरती न्या, किल्ल्यांवरती न्या, संग्रहालयामध्ये न्या,
नेलं.
राणीच्या पार्क राणीच्या बागेत न्या, जिथं प्राणी आहे तिथं न्या, त्यांची ओळख सजेस्ट कर तुमच्या शाळेला.
नेलं. नेलं ना बोलतो.
खूप म्हणजे जसं जसं वेळ बदलत चाललाय तसं तसं सगळंच चेंज होत चाललंय. ती बॅग जी काढली आहे तू बाहेर, तिला आतमध्ये टाकायचं काय घेशील?
काय? अरे हाय ना.
काय? हिचं आणि माझं संभाषण कधीच संपायचं नाही. चला तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. गॅप पडतोय ब्लॉगला त्याबद्दल सॉरी, पण खरंच टाईम भेटत नाही, टाईम भेटत नाही, तरी पण तुम्ही बघताय. Thank you so much. लवकर लवकर सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक करा आणि चला बाय बाय.